नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS म्हणजेच की बघा अंगणवाडी मुख्यसेविका यांची जी मेरिट लिस्ट आहे ते लावण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की इथं संपूर्ण माहिती इथं दाखवल्या गेलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण रोल नंबर इथे दिलेला आहे, ॲप्लिकंट नेम दिलेला आहे, मार्क आफ्टर ऑब्जेक्शन नंतर जो तुम्हाला किती मार्क आहे, त्यानंतर बघा नॉर्मलायझेशन नंतर जे तुम्हाला किती मार्क्स आहे, यामध्ये संपूर्ण इथं माहिती इथं दिसून येणार आहे तुम्हाला. आता बघा याची समोरील स्टेप काय असणार आहे, म्हणजेच की बघा मेरिट लिस्ट लागल्यानंतर समोर काय असणार आहे हे मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता सर्वात आधी जर बघितलं आपण तर कट ऑफ बघूया की कसा लागलेला आहे. तर बघा इथं तुम्हाला सर्वात आधी जर बघितलं नाव दिसून येणार आहे की योगिता शिवाजी होले. सर्वात आधी जर बघितलं रॉ मार्क्स इथं बघितलं तर 99.500 एवढं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. आणि आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर जर बघितलं तुम्हाला तर 117.66 म्हणजेच की बघा 10-15 मार्क्स तुम्हाला इथं वाढून दिसणार आहे. तर बघू शकता तुम्ही ही जी मार्क्स आहे तुम्हाला म्हणजे की रॉ मार्क्स नंतर तुम्हाला नॉर्मलायझेशनचे मार्क्स तुम्हाला इथं दाखवल्या गेलेला आहे. आता बघा निवड प्रक्रियेसाठी जर बघितलं आपण तर नॉर्मलायझेशनचे मार्क्स तुम्हाला इथं दिसून येत आहे, ते ग्राह्य धरल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही संपूर्ण जे माहिती बघू शकता यामध्ये. तर बघा ही जी जाहिरात जर बघितली आपण तर 102 जागेसाठी निघालेली होती आणि टोटल जे अर्ज आहे तुम्ही बघू शकता की 90,000 प्लस म्हणजेच की अर्ज या भरतीसाठी गेलेले होते. आणि ही जी मेरिट लिस्ट आहे संपूर्ण विद्यार्थ्यांची लागलेली आहे, म्हणजेच की जे जे विद्यार्थी म्हणजेच की एक्झामसाठी गेलेले होते त्यांची संपूर्ण मेरिट लिस्ट लागलेली होती. आता बघा काही विद्यार्थ्यांना मी डाऊट क्लिअर करून टाकतो की बघा ही तुमची मेरिट लिस्टमध्ये नाव येणं म्हणजे तुमचं सिलेक्शन होणे असं नाही आहे. बघा मेरिट लिस्टमध्ये सगळ्यांचे नावं तुम्हाला इथे दिसून येणार आहे म्हणून तुमचे सिलेक्शन झाले असे नाही आहे. आता बघा याच्यानंतरची जर प्रोसेस बघितली आपण तर सर्वात आधी जर बघितलं तर बघा कॅटेगरी वाईज कट ऑफ लागणार आहे. आता बघा ज्या कोण्या कॅटेगरी वाईज म्हणजे संपूर्ण कॅटेगरी वाईज तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. त्याची लिस्ट लागल्यानंतरच बघा त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच की कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर बघा अंतिम निकाल जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे बघा आता ही जी प्रोसेस आहे मेरिट लिस्टची, याच्यानंतर जर बघितलं आपण तर बघा कास्टनुसार म्हणजेच की ज्या कोणी कॅटेगरीमध्ये तुम्ही बिलॉंग करता त्याची पण तुम्ही या PDF मध्ये जर बघितलं तर कट ऑफनुसार कॅटेगरी वाईज कट ऑफ लागणार आहे. आता बघा सर्वात हायेस्ट कट ऑफ किती गेलेला आहे यामध्ये आणि सर्वात लोएस्ट कट ऑफ किती गेलेला आहे यामध्ये संपूर्ण बघू शकता तुम्ही आरामात. ही जी PDF आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे नॉर्मलायझेशन नंतर, जेणेकरून बघा कॅटेगरी वाईज जर बघितलं आपण तर मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही यासाठी पात्र होसाल की नाही, म्हणजेच की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर बघा तुम्ही इथं बघितलं असेलच की ज्यामध्ये तुमचे नाव आहे की नाही आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांचे नाव असेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा अशा प्रकारची ही आजची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला मी सांगितलं की कॅटेगरी वाईज नंतर जर कट ऑफ लागितला त्यानंतर जर बघितलं आपण तर तुमचे कागदपत्र पडताळणी होणार, त्यानंतर अंतिम निकाल जाहीर करण्यात येणार आहे. म्हणून हा जो निकाल आहे तो प्रोव्हिजनल म्हणून मेरिट लिस्ट म्हणून सगळ्यांचा लागलेला आहे, ही फायनल लिस्ट लागलेली नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.